हं.
चित्रे मगाशी म्हणाले की जागतिक रेटा, अरे जागतिक रेटा फ्रान्सला नाही आला, जर्मनीला नाही आला, चायनाला नाही आला, अगदी इस्रायलला पण नाही आला आणि जपानला पण नाही आला.
हं. हं.
हा जिथे जिथे हे देश स्वतंत्र होते तिथे तिथे त्यांना ह्या इंग्रजीचा जागतिक रेटा नाही आला. जागतिक रेटा इंग्रजीचा फक्त कॉमनवेल्थच्या, म्हणजे ज्या वेळी ज्या ज्या देशांवर इंग्रजांनी राज्य केलं त्या देशांवरच आलेला आहे.
बरं.
याचा अर्थ आपण इंग्रजी भाषा ही आपल्या राज्यकर्त्यांनी आपल्यावर लादलेली भाषा स्वीकारली आहे आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आपण गुलामगिरीच्या मानसिकतेतून बाहेर येऊ शकत नाही.
हं. हं.
इंग्रजीशिवाय आपला तरणोपाय नाही, इंग्रजीशिवाय आपल्या पोटाची खळगी भरू शकत नाही, अशी ज्याची मनोभूमिका आहे तेच केवळ इंग्रजीला सपोर्ट करतात.
हं. हं.
माझा इंग्रजीला विरोध नाही.
हं.
इंग्रजी काय, फ्रेंच काय, जर्मन काय, जपानीज काय, अगदी हिब्रू तुम्ही शिका, परंतु आपल्या देशी भाषांवरही चांगली असं कोणीही इंग्रजीचं महिमा मंडन करू नये एवढी माझी प्रामाणिक इच्छा आहे.